नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मी ही ब्लाऊज डिझाईन बनवू लागले. तर याची गळा रुंदी जी आहे तर मी गळा रुंदी 2.5 घेतलेली आहे आणि गळ्याची जी उंची आहे तर ती 8 इंचच आहे, म्हणजे कमी छोटा गळा आहे हा. असा चौकोन आखून घ्यायचा आणि असा गोल आकार दिला आहे मी त्या गळ्याला आणि असा गळा कट करून घ्यायचा. नंतर याला सगळ्या साईडनं आपण अस्तर आणि आपलं जे ब्लाऊज पीसचा कपडा आहे तर तो जॉईंट करून घ्यायचा आहे आणि याला वन साईड एका साईडनं अशी डिझाईन बनवायची आहे. त्याच्यामुळे हे बघा मी असं खडून आखून घेते. हे आपण कॅनव्हासवरच बनवणार आहोत, पण तुम्हाला समजण्यासाठी मी असं एक खडूच्या साहाय्याने असं तुम्हाला दाखवते याच्यावरती. आणि हे असं आहे ना, तर तो आकार दिला आहे मी, तसा आकार असा कट करून घ्यायचा. आता हा आपल्याला कॅनव्हास पेपरवरती करायचा आहे डिझाईन. तर त्याच्यासाठी मी असं कॅनव्हास पेपर घेतला आहे. आता ही ब्लाऊजच असं ठेवायचं. जसं आहे तसं असं आखून घ्यायचं त्याला. जसं आहे तसं मी आखून घेतला आहे तो गळा. नंतर उरलेला कॅनव्हास पेपर मी कट करून टाकला. असं 1.5-1.5 इंचावरती मार्क करायचं. म्हणजे आपल्याला जे डिझाईन बनवायचं एकसारखं येतं, त्याच्यामुळे असं टेपनं मोजून घ्यायचं. मी असं टेपनं 1.5-1.5 इंचावरती असं मार्क करत आले. आणि हे असं आखून घ्यायचं त्याला.
आता हा जो पेपर आहे तो पेपर कट करून टाकायचा आणि आपण जेवढं पेनाने आखून घेतलेलं आहे तेच आपल्याला डिझाईनसाठी लागणार आहे, तेच घ्यायचं. आता हा गोल्डन कलरमध्ये कपडा आहे, तर आपल्याला हा कपडा वरतून त्याला जॉईंट करायचा आहे. आता हा जो पेपर आहे, हे कपडा जो आहे तो असा कॅनव्हासवरती चिटकून घ्यायचा प्रेसच्या साहाय्याने आणि त्याच्या साईडनं असं कट करून घ्यायचं. जो एक्स्ट्रा कपडा आहे तो कपडा कट करायचा. आता आपल्याला याची डिझाईन बनवायची आणि ती आपण याला लावणार आहोत गळ्याला. आता ह्या उरलेल्या कपड्यामध्ये मी अशा क्रॉस पट्ट्या काढल्या, कारण की आपल्याला तो गळ्याच्या एका साईडचा जो भाग आहे त्याला पायपिंग बनवायची आहे, त्याच्यासाठी. त्या पट्ट्या अशा जोडून घ्यायच्या क्रॉसमध्ये, जशा आपण कट केल्या आहे तशा जोडून घ्यायच्या. आता पायपिंग करून घ्यायची त्या साईड, म्हणजे जो आपण एका साईडनं डिझाईन बनवणार आहोत, जी दुसरी साईड आहे त्या साईडनं अशी पायपिंग करून घ्यायची. किंवा तुम्ही लेस वापरली आणि लेस लावली तरी पण चालते, पण मी लेसचा यूज करणार नाही. अशी एकसारखी पायपिंग येईन अशी पायपिंग बनवायची. म्हणजे पायपिंग बनवणं पण सोपं आहे. नवीन शिकणारासाठी पण एकदम सोपी अशी डिझाईन आहे ही, म्हणजे एवढी काही अवघड नाही आहे. हे बघा, अशी ह्या साईडनं अशी पायपिंग बनवून घेतली मी. आता इकडच्या साईडनं जो आहे तर हे बघा असं, आता ही उलटी साईड आहे, म्हणजे मेन अस्तरच्या साईडनं मी हे डिझाईनचं जे आपण कॅनव्हास कट केला तो अस्तरच्या साईडनं जॉईंट करू लागले, कारण की मग पलटी करून आपल्याला वरती येईल ती डिझाईन. यास थोडं थोडं असे क्रॉसमध्ये कैची मारायची, जेणेकरून की पटकन पलाटलं जातं.
अशी वरतून टिप टाकायची. आता इकडच्या साईडनं काय करायचं, मी थोडासा कपडा पण सोडलेला आहे. तुम्ही लेस पण लावू शकता, पण मी लेस यूज करणार नाही याला. हे बघा, आपण पलटी केल्यामुळं ना अस्तरचा जो कपडा असतो ना तो कपडा थोडासा असा वरती घ्यायचा, म्हणजे पायपिंग करायची गरज नाही, पायपिंग केल्यासारखंच वाटतं आणि कॉन्ट्रास्टमध्ये पायपिंग पण छान वाटते. त्याच्यामुळे मी इकडच्या साईडनं काय केलं, थोडं थोडं असं त्यालाच मध्ये हे केलं. थोडा कपडा मी सोडला होता ना तो कपडामध्ये असा दुमडून घ्यायचा व्यवस्थित फिनिशिंगमध्ये. आणि कारण हा रेड कलरचा ब्लाऊज आहे आणि त्याच्यावर गोल्डन कलरची अशी बुट्टी आहे, तर मग मी त्याच्यामुळे गोल्डन कपडा घेतलेला आहे. आणि आता गोल्डन कपड्यावरती मी मॅचिंग दोरा नाही वापरला, रेड कलरचाच धागा वापरू लागले, कारण मग ते उठून दिसण्यासाठी की मी रेड कलरचा त्याच्यावरती रेड कलरचा धागा यूज केलेला आहे. आता परत थोडेसे असे पाव पाव इंचावरती मी त्याच्यावरतून रेड कलरच्या धाग्यानं अशा टिपाबा मारून घेणार आहे, जेणेकरून ती डिझाईन पण व्यवस्थित अशी छान डिझाईन वाटते. आणि ते गोल्डन कलर असल्यामुळे त्याच्यावरती रेड कलर जो आहे तो रेड कलर पण असं एकदम उठून दिसू लागला. अशा 2 ते 3-4 टिपा अशा टाकून घ्यायच्या. हे बघा किती मस्त डिझाईन वाटू लागलं हे आणि एकदम फिनिशिंगमध्ये. आता पाठीवरचा टक्स मारायचा आहे आपल्याला, तो पण मारून घ्यायचा. आता दुसरा भाग तो पण मारून घेतला आणि असं त्याला जॉईंट करून घेतलं. तर कशी वाटली तुम्हाला ही डिझाईन? तर माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.